तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी एक मोठी खुशखबर आलेली आहे. ज्या बहिणींना जून महिन्याचा बारावा हप्ता मिळालेला नव्हता आणि ज्या बहिणींचे अर्ज अप्रूव्ह सुद्धा त्यांना पंधराशे आले नाही. बघा, आता तुम्हाला पूर्ण या ठिकाणी क्लिअर होणार आहे की तुम्हाला पैसे येणार की नाही, जून महिन्याचा हप्ता जुलै महिन्याच्या वितरणासोबत तुम्हाला मिळणार का, याबद्दल अदितीताई तटकरे जे आहे, ज्यांची आपण अपडेटची वाट पाहत होतो, महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी या ठिकाणी पूर्ण माहिती दिलेली आहे की किती बहिणींचे अर्ज स्थगित करण्यात आलेले आहे आणि किती बहिणींचे पैसे थांबवण्यात आलेले आहे. बघा, त्यांच्या फेसबुक पेजवर त्यांनी या ठिकाणी अपडेट दिलेली आहे. बघा, अदिती तटकरे आणि जवळपास अकरा घंटे आधीची ही अपडेट आहे. अकरा ते बारा तासाआधी त्यांनी या ठिकाणी अपडेट दिलेली आहे आणि पूर्ण जी काही माहिती आहे ते त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. पूर्ण स्पष्टीकरण मी तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बाल विकास विभागाने शासनाच्या इतर विभागाकडून माहिती मागितलेली होती. त्यामध्ये माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून अशी माहिती मिळालेली आहे की सव्वीस लाख चौतीस हजार महिलांनी अपात्र असून सुद्धा या योजनेमध्ये लाभ घेतलेला आहे. बघा, जी काही पडताळणी झाली आणि वेगवेगळ्या विभागाकडून महिला व बालविकास विभागाकडे जी काही माहिती देण्यात आली यामध्ये सव्वीस लाख चौतीस हजार बहिणींचे अर्ज बघा या ठिकाणी माहिती दिलेली आहे. सव्वीस लाख चौतीस हजार बहिणींचे अर्ज जे आहे ते पडताळणीमध्ये सापडलेले आहे. यामध्ये पूर्ण अर्ज स्थगित झालेले नाही किंवा पूर्ण अर्ज रद्द झालेले नाही. समोरची माहिती बघा महत्वाची आहे. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीस पासून सव्वीस लाख चौतीस हजार अर्जदार बहिणींचा लाभ तात्पुरत्या स्वरूपासाठी स्थगित करण्यात आलेला आहे आणि या व्यतिरिक्त पात्र असलेल्या दोन कोटी पंचवीस लाख लाभार्थी बहिणींना जून महिन्याचा हप्ता बघा, जून दोन हजार पंचवीस जून महिन्याचा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेला सव्वीस लाख चौतीस हजार लाभार्थ्यांच्या माहिती संबंधी जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील, म्हणजे ज्या लाभार्थ्यांचा लाभ स्थगित करण्यात आलेला आहे, जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ पुन्हा एकदा पूर्णपणे सुरू करण्यात येणार आहे. तर बघा, आता तुम्हाला समजलं असेल की दोन कोटी पंचवीस लाख बहिणींना जून महिन्याचं वितरण पूर्ण झालेलं होतं जून जुलै महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये. त्यानंतर जवळपास सव्वीस लाख चौतीस हजार बहिणींचं वितरण स्थगित करण्यात आलं. त्यामध्ये काही बहिणींचे अर्ज रद्द करण्यात आले तर काही बहिणींचं अजूनपर्यंत अर्ज अप्रूव्ह आहे. यामध्ये बघा, महिला व बाल विकास मंत्रालयाकडून जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेला आहे की जे काही सव्वीस लाख चौतीस हजार बहिणी आहेत त्यांच्या अर्जाची शहानिशा करून जे आहे, जर त्यांचे अर्ज पूर्ण अटीमध्ये पात्र होत असतील, जे काही बंद पडलेले पैसे आहेत, जे थांबलेले पैसे आहेत ते पुन्हा एकदा सुरू करण्यात यावे, म्हणजे पुन्हा त्यांची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू करण्यात येईल. बघा, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की जून आणि जुलै महिन्याचा हप्ता एकत्र येईल का? आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की जून आणि जुलै महिन्याचा हप्ता आम्हाला एकत्र ऑगस्ट महिन्यामध्ये मिळेल का? तर बघा, जे माहिती काही या ठिकाणी प्राप्त झालेली आहे, जे काही माहिती तुम्ही या ठिकाणी वाचलेली आहे की शहानिशा करून जे काही पडताळणी आणि शहानिशा करून ज्या लाभार्थी बहिणी पात्र आहे त्यांची यादी वेगळी काढल्या जाईल. त्या जर लाभार्थी पात्र असतील तर त्यांची यादी वेगळी काढल्या जाईल. त्यामधून यादी काढल्यानंतर जुलै महिन्याच्या यादीसोबत तुमची यादी टाकली जाईल आणि कदाचित तुम्हाला ऑगस्ट महिन्याच्या वितरणामध्ये जून महिन्याचा हप्ता सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. पण बघा, ही जी यादी काढलेली आहे शंभर टक्के गॅरंटी नाही की जून महिन्याच्या वितरणासोबतच जी काही आहे ही माहिती तुम्हाला जी देण्यात आलेली आहे यामध्ये जून महिन्याच्या वितरणासोबत जुलै महिन्याचे वितरण होईल याची काहीच क्लिअरिटी दिलेली नाही. जेव्हा तुमची यादी वेगळी निघेल, जर तुमची या आठ ते दहा दिवसात वितरणापर्यंत जर यादी वेगळी काढण्यात आली, जर तुमची ही यादी वेगळी काढण्यात आली तर तुम्हाला जुलै महिन्याच्या हप्त्यासोबत वितरण होईल. होल्डवर ठेवण्यात आलेले आहे सव्वीस लाख चौतीस हजार बहिणी. सव्वीस लाख चौतीस हजार बहिणींच्या अर्जाची जोपर्यंत पडताळणी होत नाही, जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा केल्या जात नाही, तोपर्यंत तुम्हाला जुलै महिन्यासोबत हा हप्ता मिळेल का याची काहीच गॅरंटी नाही आणि त्यांनी याबद्दल अपडेट सुद्धा या ठिकाणी दिलेली नाही. बघा, जे काही आता फक्त वितरणाला जवळपास आपण अंदाज पकडलाय की पाच तारखेपासून जवळपास वितरण सुरू होईल. तीन चार पाचची आपण तारीख पकडली, दर महिन्याला त्याच तारखेनुसार वितरण सुरू होत आहे. तर बघा, पाच तारखेपर्यंत जर जे काही तुमच्या अर्जाची पडताळणी झाली किंवा शहानिशा झाली का ठीक आहे, हे अर्ज अप्रूव्ह आहे आणि या अर्जामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही, तर तुम्हाला जे काही जून महिन्याचा हप्ता आहे, जून महिन्याचा हप्ता या ठिकाणी आणि जुलै महिन्याचा हप्ता तुम्हाला एकत्र मिळू शकतो, एकत्र मिळू शकतो. पण शंभर टक्के त्याची गॅरंटी नाही. आता शासनाकडून हे आता अदिती तटकरे यांनी अपडेट दिलेली आहे, जर ही प्रोसेस लवकर झाली तर तुम्हाला जून आणि जुलै महिन्याचा हप्ता एकत्र मिळू शकतो. किंवा त्यासाठी जर तुम्हाला वेळ लागला त्यासाठी जर वेळ लागला की तुम्हाला जुलै महिन्याचा हप्ता एकत्र आला नाही तर पडताळणी झाल्यानंतर चौकशी पूर्ण, तुमच्या अर्जाची पूर्ण चौकशी झाल्यानंतर नंतर तुम्हाला जून आणि जुलै महिन्याचे हप्ते एकत्र मिळतील. त्याच्यासाठी काळजी करू नका. फक्त तुमची यादी अर्ज वेगळे काढण्यात आलेले आहे चौकशीसाठी, पडताळणीसाठी. ती पडताळणी पूर्ण झाली की त्यानंतर तुमचे पैसे पुन्हा जमा होणार. शासनातर्फे पुन्हा तुमची मुख्यमंत्री माझी Ladki bahin yojana लागू करून तुम्हाला वितरण केले जाईल असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. पण सध्या ते अर्ज जे काही आहे ते ज्यांना जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्यांचे अर्ज स्थगित करण्यात आलेले आहे, सध्या पुरते होल्ड करण्यात आलेले आहे आणि त्या यादीवर जे आहे ते शासनाकडून विचार केला जात आहे. बघा, ही महत्त्वाची माहिती होती. ज्या बहिणींना जून महिन्याचा बारा हप्ता मिळाला नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.